महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे विमान अपघातात निधन. बारामतीमध्ये झाला भीषण अपघात. महाराष्ट्राच्या राजकारणातून एक अत्यंत धक्कादायक आणि दुःखद बातमी समोर येत आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते अजित पवार यांचे आज सकाळी विमान अपघातात निधन झाले आहे. बारामती विमानतळावर लँडिंग दरम्यान त्यांच्या खासगी विमानाला हा भीषण अपघात झाला. प्राथमिक माहितीनुसार अजित पवार हे मुंबईहून बारामतीला एका नियोजित कार्यक्रमासाठी येत होते. आज 28 जानेवारी 2026 रोजी सकाळी त्यांचे विमान बारामती विमानतळावर उतरत असताना तांत्रिक बिघाडामुळे हा अपघात झाल्याचे समजते. लँडिंगच्या वेळी विमानाचा तोल गेला आणि ते धावपट्टीवरच कोसळले. अपघातानंतर विमानाला भीषण आग लागली. प्रत्यक्षदर्शींनी दिलेल्या माहितीनुसार विमान कोसळल्यानंतर मोठा स्फोट झाला आणि धुराचे लोट पसरले. अग्निशामक दल आणि मदतकार्य पथकाने तात्काळ घटनास्थळी धाव घेतली, परंतु अपघाताची तीव्रता इतकी जास्त होती की विमानातील प्रवाशांना वाचवण्यात यश आले नाही. या दुर्घटनेत अजित पवार यांच्यासह विमानातील इतर 3 ते 4 जणांचाही मृत्यू झाल्याचे वृत्त काही प्रसारमाध्यमांनी दिले आहे. अजित पवार यांच्या निधनाच्या वृत्ताने संपूर्ण महाराष्ट्र सुन्न झाला आहे. त्यांच्या अचानक जाण्याने राज्याच्या राजकारणात मोठी पोकळी निर्माण झाली आहे. राजकीय नेते, कार्यकर्ते आणि सर्वसामान्यांमधून तीव्र हळहळ व्यक्त केली जात आहे.